APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
Murtijapur शहरातील सर्व पर्यावरणप्रेमी लोकांना जाहीर आवाहन करण्यात येते की मूर्तिजापूर येथे कॅनरा बँकेसमोर फिजिंग पॉईंटच्या समोर गत वर्षी आयोजित केलेली पुष्प प्रदर्शनी यावर्षी दुसऱ्या वर्षात पदार्पण करत आहे व आपण सर्व पर्यावरणप्रेमी याचा लाभ घ्यावा. या पुष्प प्रदर्शनीचे आयोजक जनमंच प्रगती शेतकरी मंडळ, प्लॅन्डोअर, OSS Biotech, UN club, young boys club, Antarbharati या सर्व संघटनाच्या वतीनं ही पुष्प आयोजित केली आहे व या पुष्प प्रदर्शनीत यावर्षी पुष्प प्रदर्शनीसोबतच खाद्यान्नाचा जो स्टॉल लागणार आहे महिला बचत गटाचे, याचा पण मूर्तिजापूर शहरातील खाद्यप्रेमींनी व पुष्पप्रेमींनी लाभ घेऊन या प्रदर्शनीला भेट देऊन प्रदर्शनीवाल्याचा उल्हास वाढवावा ही मंडळाच्या वतीनं आपणास जाहीर विनंती करण्यात येत आहे. 2 दिवसाचं प्रदर्शन आहे, 4 आणि 5. या प्रदर्शनामध्ये शेतकरी बांधवांना पण विनंती करण्यात येते किंवा त्यांच्याकरता 5 तारखेला 1 वाजता रेशमची कार्यशाळा ठेवली आहे नागपूरच्या संचालकामार्फत. तर त्या कार्यशाळेसाठी शेतकरी लोकांनी पण 1 वाजता उपस्थित राहून रेशीम कार्यशाळेची लाभ घ्यावा व संध्याकाळी काव्यसंध्या व भावगीताचा पण कार्यक्रम आहे व भव्य कवी संमेलन सुद्धा या रात्रीच्या वेळेस आयोजित केले आहे. म्हणून या मूर्तिजापूरच्या पर्यावरण प्रेमींनी या आयोजनाचा लाभ घ्यावा.
प्लांट मॉडेलिंग पुष्प प्रदर्शन हे वर्ष दुसरं आहे. त्या दुसऱ्या पुष्प प्रदर्शनीचं उद्घाटन नगर परिषद मूर्तिजापूरचे मुख्याधिकारी टाले साहेब करणार आहेत. सोबतच प्रमुख अतिथी म्हणून अकोल्याच्या पर्यावरण तज्ज्ञ पल्लवी दिवेकर राहणार आहेत. 4 तारखेला हा सर्व कार्यक्रम आहे आणि 5 तारखेला समारोपी जरी कार्यक्रम जरी असला तरी त्याच्यामध्ये आम्ही रेशीम शेती कार्यशाळा ठेवलेली आहे. त्यासाठी सुनील दत्त फडके, जिल्हा रेशीम अधिकारी अकोल्याचे येणार आहेत. आणि 4 आणि 5 तारखेला दोन्ही दिवशी आम्ही जे काही पुष्प प्रदर्शनी पाहण्यासाठी जे काही श्रोते येणार आहेत, जे काही रसिक येणार आहेत, यांचा आम्ही काव्यसंध्या आणि कराओके भावगीतं हे सुद्धा आम्ही ठेवलेलं आहे. विशेषतः हे जे आम्ही पुष्प प्रदर्शनी जे आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे, त्याचं मुख्य कारणच असं आहे की लोकांमध्ये झाडांविषयी एक जनजागृती व्हावी. पुष्प प्रदर्शनीला भेट देणारे विद्यार्थी म्हणा, यासाठी आम्ही प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांना आवर्जून अशी विनंती केली की त्यांनी ह्या दुसऱ्या जे पुष्प प्रदर्शनी आहे याचा संदेश तुमच्या शाळेचे जे विद्यार्थी आहे त्यांच्या पालकापर्यंत पोहोचवा. म्हणजे शाळेचे जे विद्यार्थी आहे खऱ्या अर्थानं त्यांच्यामध्ये या पर्यावरणाविषयी जागृती होणं अतिशय महत्त्वाचं आहे. असा हा छोटासा उपक्रम आहे आणि तुम्ही सर्व मूर्तिजापूरचे जे काही पर्यावरणप्रेमी आहे यांनी या पुष्प प्रदर्शनाला लाभ घ्यावा. आणि सोबतच आम्ही एक यावर्षी एक फूड झोनसुद्धा यावर्षी सुरू करणार आहोत. आणि फूड झोनमध्ये आम्ही जे रोटगे आहेत, जे आमचं विदर्भाचं एक नाविन्यपूर्ण असं एक खाद्य आहे, रोटगे, आलू वांग्याची भाजी हे ठेवणार आहोत. आणि सोबतच छोले भटुरे आणि बाकीचे जे काही पकोडे वगैरे आहेत विविध प्रकारचे, मग आलूचे पकोडे असतील, कांद्याचे पकोडे असतील, दोडक्याचे पकोडे असतील, असं विशेषतः शेतीला पूरक जे जे काही आहे, भाजीपाला असेल, फळं असतील, याच्यापासून आम्हाला कसा त्याचा उपयोग करून लोकांपर्यंत स्वादिष्ट असे रुचीपूर्ण असं डिश त्यांना कशी देता येईल, हाही आम्ही प्रयोग यावर्षी करत आहोत.